मती द्यावे विभो गुर्जरा श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री दत्त मंदिर श्रीकृष्ण सांस्कृतिक मंडळ तसेच पंचवतार उपहार विधी, या पंचवतार उपहार विधीच्या निमित्तानं संपन्न होत असलेली आजची धर्मसभा. आजच्या या धर्मसभेला लाभलेले सभाध्यक्ष परमपूजनीय परम आदरणीय श्रद्धेय गोदरी निवासी असलेले महंत मोठे बाबाजी, तसेच या ठिकाणी ज्यांनी आत्ताचं प्रबोधन केलं असे परमपूजनीय परम आदरणीय श्रद्धेय श्री जेऊरगावकर बाबा, खरोखर ज्यांचं ऐकत राहावं आणि तुम्हा आम्हा सर्वांना प्रेरणादायी ठरावं असं ज्यांचं या ठिकाणी व्याख्यान या ठिकाणी झालं, ज्यांच्या अंतःकरणामध्ये खरोखर परमेश्वराविषयी असलेली तळमळ आणि नेहमी सतत काहीतरी गुणगुणत राहावं असे आपल्या महानुभाव पंथातील असलेले ज्येष्ठ असे कवी वैरे परमपूजनीय परम आदरणीय श्रद्धेय श्री अजय दादाजी वाकीकर, तसेच या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित असलेले परमपूजनीय आदर तपस्विनी मंडळी, भिक्षुक मंडळी आणि गावातील सर्व पंथी बांधवांनो, अत्यंत महत्वपूर्ण असा हा सोहळा ज्या तपस्विनीने आयोजन केलेला आहे अशा परमपूजनीय तपस्विनी सादायसाताई शेवलीकर. कारण की आपण सगळं काही जोडू शकतो पण साधन आपण जोडू शकत नाही. आणि खरोखर ज्यांना खरोखर आपल्याला तुम्हा आम्हा सर्वांना जी साधनाची जी अप्राप्ती भावतो आपण, दादांनी सुंदर असं सांगितलं की अन्नदान कुठे करावं, अन्नदान कुठे नाही करावं, अत्यंत महत्वपूर्ण त्यांनी सांगितलं. आणि मग त्याच अन्नदानामुळे मनुष्य जन्म आपल्याला मिळतो. आणि प्रत्येकाला वाटते की मला जो मिळालेला हा मनुष्य जन्म आहे हा सार्थकी लागला पाहिजे, त्यासाठी प्रत्येकाची धडपड आहे. आणि त्यासाठी परमपूजनीय तपस्वी सादासाहेब ताईंनी जोडलेलं साधन म्हणजे भिक्षुक आहे. मला वाटे या ठिकाणी आल्यानंतर मला वाटे मी एकट्याच आहोत, पण सादायसा ताईंनी सांगितलं की बाबा आमचे परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय अजय दादाजी आहे आणि महत्वपूर्ण म्हणजे गोधनी निवासी असलेले बाबाजी आहे. कारण की बाबा तुम्हा आम्हा सर्वांना गोधनी आपल्या या जीवनामध्ये असली प्रेरणादायक आहे. संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे, संपूर्ण भारताला आहे, लक्षात ठेवा. कारण त्या ठिकाणी सगळे अवघे विशेष त्या ठिकाणी समाविष्ट आहे आणि तुम्हा आम्हा सर्वांना त्याच ठिकाणाहून खरी प्रेरणादायी ठरते. आमचंही आमच्या जीवनात असंच बरेच वेळा होते. आम्ही नागपूरला येतो, 4-5 गाड्या, कधी कधी 10 गाड्या, 20 गाड्या. आम्ही वेळ आला टाइम तर आम्ही एखादं स्थान सुद्धा आमचं डावललं जाते, पण आम्ही गोधनी कधी डावलत नाही, लक्षात ठेवा आमच्या जीवनामध्ये. आणि मग त्या ठिकाणची खरी प्रेरणा आम्हाला तुम्हा आम्हा सगळ्यांना मिळते मंडळी. म्हणून या ठिकाणी बाबांचा सुद्धा योग अत्यंत महत्वपूर्ण आलेला आहे. संतांच्या दर्शनी होती पापा पुरचने, तयाचा अभयारण्य करावा कवने बनते न म्हणतात. आपण संतांच्या दर्शनानं, संतांच्या ज्ञानानं, ज्ञानदर्शनानं आपल्या जीवनात पापाचं पुरश्चरण होतं. पण आजही आपण अच्युत गोत्रे, आजही अशीच मंडळी आहोत की आपण संतांना कधी कधी डावलतोच. आपल्या गावात जरी एखादा भिक्षुक आला, आज आपण या ठिकाणी सुद्धा पाहत आहे मानव पंथाची 15 घरे आहे, पण बाहेरची मंडळी जास्त दिसत आहे आणि गावातली मंडळी कमी दिसत आहे. या ठिकाणी आचार्य या ठिकाणी आलेले आहे, बाबाजी आलेले आहे, पण तुम्हा आम्हा सगळ्यांना हे समजत नाही की आपण कोण्या साधनाला डावलत आहे, लक्षात ठेवा. आपल्या जीवनामध्ये आपलं स्थानदर्शन होऊन जाईल, पण गेलेला महात्मा तो दुर्लभ म्हटलेला आहे आणि तो महात्मा आपल्याला भेटत नाही, लक्षात ठेवा. आपल्या गावात आलेले साधन हे दुर्लभ असते. कधी दर्शन होईल, जसं एखादा महात्मा भिक्षेला आला तो सुद्धा आपल्या जीवनामध्ये दुर्लभ असतो. आपल्या घरी येईल की नाही येईल पुन्हा भिक्षेला, याचा सुद्धा विरह आपल्या ठिकाणी असलेला पाहिजे. तसंच एखादा अवसर काळ जर आपल्या गावामध्ये संपन्न होत आहे आणि तो जर अवसर काळ जर मला माहिती होत आहे, आपण सुद्धा त्या अवसराला उपस्थित राहणं, हजर राहणं आपलं हे कर्तव्य आहे. आज आम्हाला ज्ञान तुम्हाला देत असताना एक आनंदही होतो आणि दुःखही होतो. एकीकडे विहिरीवर बसलेली मंडळी आहे आणि एकीकडे आमची संत मंडळी खुर्चीवर बसलेली आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून देव सुद्धा म्हणतात की तुम्हा परस्पर परमप्रीती व्हावी किंवा तुम्हा तुमचं जीवन हे परस्पर परमप्रीतीचं असलं पाहिजे, लक्षात ठेवा. आणि मग ती परस्पर परमप्रीती जोडण्याचं काम जे केलेलं आहे परमपूजनीय तपस्वी सागायचा काही शेवलीकर यांनी केलेलं आहे, लक्षात ठेवा.
जसं हे संतांशिवाय कोणतं मंदिर सुन नाही होत, सुन नसते. जसं अनेक मंदिरे आपल्या नागपूर भागात आहे, आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये आहे, पण ज्या ठिकाणी संत नसेल त्या ठिकाणची जी सेवा आहे ती अधुरी राहते, लक्षात ठेवा. कारण की संतच एक आपलं जीवन समर्पण करतात आणि ते संपूर्ण जीवन त्या परमेश्वराला देत असतात, लक्षात ठेवा. आणि त्या आचार प्रणालीमुळे, आचार प्रणाली आपल्या जीवनामध्ये उतरून परमेश्वराला आळवण्याचा, परमेश्वराची भक्ती करण्याचा प्रयत्न करतात, ते फक्त संत करू शकतात. आपण गृहस्थ आश्रमी एवढा वेळ देऊ शकत नाही. आज हे मंदिर या ठिकाणी देत आहे, मी बरेच वेळा या मंदिरात आलो, 21 जणांची ट्रस्ट या ठिकाणी दिसत आहे मला. आलं का लक्षात? मला नाही वाटत की 21 जण हे हजर या ठिकाणी असल, हे मलाही सुद्धा वाटत नाही. पण बऱ्याच वेळा आल्यानंतर फक्त साधायसा नावाची एक बाई या ठिकाणी दिसते आणि सतत ते देवाची सेवा करते. आमच्या पदयात्रेत गेल्या कमीत कमी 10-12 वर्षापासून परमपूजनीय तपस्विनी साधायसा आणि या परिसरातली बैलवाडा, गुमथळा या ठिकाणची असलेली मंडळी बरीचशी काही पदयात्रेत असतात आणि साधायसा असते पदयात्रेत. त्या सुद्धा पदयात्रेत चालतच राहतात. त्या कधी म्हणत नाही की आम्ही गाडीमध्ये बसतो. मी बरेच वेळा त्यांना म्हटलं, साधा तुम्ही आता गाडीमध्ये बसा, पण ते म्हणतात बाबा नाही, आता आम्ही गाडीमध्ये बसत नाही, पायदळ चालतो. असा साधायसाचा असलेला भाव आहे, लक्षात ठेवा. आज साधायसाचा जो उपार या ठिकाणी होत आहे, ताईंचा जो उपार होत आहे तो काही असा वैयक्तिक आपल्या खर्चातून नसून किंवा वैयक्तिक जमा झालेल्या पैशातून नसून तो जो उपार आहे तो भिक्षेच्या पैशातून करत आहे. संत महात्म्यांना काय भेटते हो सांगा तुम्हाला. आपण आपल्या जीवनामध्ये फक्त एकच ध्येय ठरवतो की संत आले तर त्यावेळेस फक्त 10 रुपये लावण्याचा प्रयत्न करतो. सगळ्यांचं मी तर बऱ्याच वेळा म्हणतो सगळ्यांचं प्रमोशन होते, पण आमच्या संतांचं प्रमोशन कधी होतच नाही बाबा. कोणी घरी गेले तर 10 रुपये लावतात, पण कधी विचार करत नाही हे संत मंडळी कुठून आली, काय येतो आपण म्हणतो. बरेच वास्तिक मंडळी गृहस्थ आश्रमी म्हणतात बाबा भेटले, आम्ही भेटलो, बाबा या ना घरी, आम्ही जातो आवडीनं, पण घरी गेल्यानंतर आमचं सुद्धा आमचं सगळं करतात, तो काही विषय नाही त्यामध्ये. पण ज्यावेळेस भजन पूजनाची वेळ येते त्यावेळेस फक्त 10 रुपये लावतात, पण त्या 10 रुपयात काय होते हो? जसं आपण आपल्याला नागपूरला जायचं असलं तर 100 रुपये 200 रुपये खर्च करावा लागतो, पण संत महात्म्यांचा सुद्धा विचार करणं अत्यंत महत्वाचं आहे. जसं आपण आपल्या मुलांचा विचार करतो तसे या संत महात्म्यांचा सुद्धा विचार आपण केला पाहिजे. आपण आपल्या जीवनामध्ये कोरोना असताना कधीतरी आपण संतांना फोन करून शब्द असं विचारले का कधी?
की बाबा तुमची तब्येत कशी आहे? आमचा तर परिवार सध्या सुरक्षित आहे, कुणाला झालं नाही, ना कोणी पॉझिटिव्ह झालाय काल, ना कोणी निगेटिव्ह झालेलं आहे, सध्या आम्ही सुरक्षित आहोत. पण आपण कधी विचारलंच नाही, त्यावेळेसही विचारलं नाही, मग आताही आपण विचारतच नाही. लक्षात ठेवा, आपल्या जवळून संत जाते तरी आपण विचारत नाही. मी तर तरुणांना हे सांगतो की आपल्याला मार्केटमध्ये जरी संत भेटत असाल, आपण एखाद्या चौकात जरी संत भेटत असाल, आपल्यासोबत तरुण युवा जरी मंडळी असाल तरी त्या मार्केटमधून चौकामधून त्या संतांची परोटली घेऊन त्यांचा हात धरून आपल्या घरामध्ये आणणं हे सुद्धा अत्यंत गरज महत्वाचं आहे. त्यावेळेस खरी परमप्रीती आपण जोडल्यासारखं समाधान होईल. लक्षात ठेवा, आपल्यामध्ये ती परमप्रीतीच निर्माण होत नाही. कुठे हरवली तुमची परमप्रीती? कुठे गेली परमप्रीती? नुसतं भेटलो फक्त तेवढ्यापुरते दंडवत करतो, पण कधी कधी संतांची आठवणच आपल्या जीवनामध्ये करत नाही. लक्षात ठेवा, बाबांनी सांगितलं स्मरण हे अत्यंत महत्वाचं आहे. देवाचं स्मरण करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की स्वामी उत्तरापंथे निघून गेलेले आहे, तुम्हा आम्हा सोडून उत्तरापंथे निघून गेलेला आहे. त्या देवाला अडवण्यासाठी तर म्हणून तर पंचवतार उपहार आम्ही करतो. कारण की परमेश्वर म्हणतात की धर्म वार्ते प्रसंगी सर्वत्र अवस्थान, ज्या ठिकाणी माझी धर्म वार्ता चालू आहे, चर्चा चालू आहे, एखादा अवसर का चालू असन, एखाद्या शास्त्राचं चर्चा मंथन जरी चालू असेल तर त्या ठिकाणी मी साक्षात हजर आहे असे परमेश्वर म्हणतात. लक्षात ठेवा. पण जर एखादा आपल्याला अवसर काळ प्राप्त जरी होत असेल तरी पण आपण त्याला पाठ देतो. लक्षात ठेवा. म्हणून माझं सगळ्या अच्युत गोत्री बंधूंना, साधकांना आम्ही सांगू शकत नाही, साधक कारण की परमेश्वराच्या सन्निधानात असतात, पण अच्युत गोत्र्यांना तरी सांगू शकतो की तुम्ही सतत परमेश्वराच्या सन्निधानात राहा, त्या चार साधनाच्या सन्निधानात राहा. स्थान, प्रसाद, भिक्षुक, वासनिक हे आपले खरे परमेश्वर प्राप्तीचे हे चार साधन आहे. त्या चार साधनाच्या सन्निधानात जर राहाल तर परमेश्वर भेटल्यासारखं गोमट आपल्याशिवाय राहणार नाही. जसं देवाने म्हटलं, एकमेका भेटल्या भेटल्याचा पार जाईल. आमचे साधक जर एकमेकाला जर भेटले तर हे भेटल्याचा पार जाईल. जसं आंबा जर आपल्याला एखादा आवडला, आंब्याचे दिवस आहे आता, आंबा जर आपल्याला आवडला एक प्रकारे आनंद वाटतो लोक लक्षांना खाताना, एक प्रकारचा आनंद आपल्या ठिकाणी निर्माण होतो. त्याचप्रमाणे आमचे साधक जर एकमेकाला भेटले, आम्हाला सुद्धा परमेश्वर भेटल्याचा एक प्रकारचा आनंद आपल्याला पाहिला पाहिजे. तुम्हा सगळ्यांना अच्युत गोत्र्यांना सुद्धा आनंद मिळायला पाहिजे. कमी कमी मंडळी का होईना, कुठेही साधक भेटो, एखाद्या अवसरात का भेटो ना, नाही बा, मी त्या साधकाला दंडवत केला नाही. मोठे बाबा जरी उंच आसनावर असेल, कुठे बसलेले असेल, मी बा दंडवत केला नाही अजून. दिसले डोळ्यानं पण त्यांच्यापर्यंत पोहोचलोच नाही. आपण दंडवत केला पाहिजे. दंडवताचं अवहेलन नाही केला पाहिजे. साधं स्थानाचं अवहेलन नाही केलं पाहिजे. प्रसादाचं अवहेलन नाही केलं पाहिजे. वासनिक एकमेकात एखादा चांगला जर वासनिक, आर्तवंत वासनिक असन, तो परमेश्वराला जर अनुसरत असन आणि त्याची अनुसरण्याची खरोखर तळमळ असन, आपण त्या तळमळत असलेल्या वासनिकाला सुद्धा आपला हात दंडवत केला पाहिजे. आणि म्हणून आपल्या जीवनातील असलेले जे काही साधक आहे, जे साधन आहे, चार साधनापैकी असलेलं हे भिक्षुक हे अत्यंत महत्वाचं साधन आहे. आणि म्हणून त्या साधनाला आपल्या जीवनामध्ये डावलू नये, जेणेकरून एखादा अवसर जरी प्राप्त असेल, त्या ठिकाणी साधक जरी आपल्याला दिसत असेल, त्यांना सुद्धा आपण त्यांचं सुद्धा दर्शन घेण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा. आणि हा जो अवसर या ठिकाणी संपन्न होत आहे, अत्यंत महत्त्वपूर्ण अवसर, आमच्या परमपूजनीय तपस्विनी सादाईसाताई शेवलीकर, दरवर्षी त्यांचा हा पंचअवतार उपहार विधी असतो. यावर्षी लेट झाला, कारण की त्या एकट्याच आहेत. त्यांना विचारलं, बाई तुम्ही लवकर घेऊन घेत जा, पदयात्रा झाली तर संपली तर लवकर घेऊन येत जा. बाबा म्हणतो त्या गावात लोक सहकार्य करणारे मला कमी आहे. ते एक घर आहे, ते एक घर असलं माझ्या पाठीशी, एक दोन घरं असले पाठीशी, तर ते माझा अवसरकाल साजरा देतो आणि त्यांच्याही मनानं घ्यावा लागतो. आणि म्हणून परमपूजनीय तपस्विनी सादाईसाताई शेवलीकर अत्यंत अभिनंदनास पात्र आहे. टाळ्यांच्या गजरात आपण ताईंचं स्वागत करावं. असाच पुढे हा अवसर हा चालत राहो. पुन्हा पुन्हा हा अवसर करणं म्हणजे चारी साधनाच्या भेटी घेणे, परमेश्वर जोडणे, परमेश्वर जोडणे, परमेश्वराची प्राप्ती करणे असा हा अवसर आहे. पुन्हा पुन्हा हा अवसर घडत राहो हीच या ठिकाणी विनंती करतो आणि माझे लांबलेले दोन शब्द या ठिकाणी.